नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
नवी मुंबईतील बेकायदा इमारतींवरून राजकीय वाद पेटला आहे. महत्त्वाचं म्हणजे मुंबई हायकोर्टाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट प्रश्न विचारला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
नवी मुंबई महापालिकेने वाशी सेक्टर नऊ मधील दोन इमारतींना चौदा मजली नैवेद्य आणि सात मजली अलबेला अनधिकृत ठरवत थेट कारवाईसाठी नोटीस बजावली होती. पण या नोटिशीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्थगिती आदेश दिला. आता कोर्टाने याचाच विचार गंभीर पद्धतीने घेतला आहे. शिंदेंनी कोणत्या अधिकारात कारवाई रोखली? महापालिकेने बेकायदा ठरवलेल्या इमारतींवर कारवाई रोखण्याचा अधिकार उपमुख्यमंत्र्यांना आहे का, असे स्पष्ट प्रश्न हायकोर्टाने उपस्थित केले आहेत. सामाजिक संस्थेकडून दाखल करण्यात आलेल्या याचिकेत या दोन्ही बेकायदा इमारती पाडण्याची मागणी केली गेली आहे. या पार्श्वभूमीवर कोर्टाने पुढील सुनावणीत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली आहे. पण वाद इथेच थांबत नाही. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत शिंदे विरुद्ध नाईक असा थेट सामना रंगण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण मंत्री गणेश नाईक यांनी नुकताच दावा केला होता की नवी मुंबईप्रमाणेच ठाण्यातही आपण स्वबळावर सत्ता आणू शकतो आणि याच इशाऱ्यामुळे नवी मुंबईत शिंदे विरुद्ध नाईक अशी सरळ राजकीय लढत पेटण्याची शक्यता आहे. एकीकडे बेकायदा इमारतींचं प्रकरण तर दुसरीकडे राजकीय सत्तेचा संघर्ष. नवी मुंबईचं राजकारण आणि न्यायालयीन घडामोडी येत्या काळात मोठ्या गदारोळाचं रूप घेणार हे मात्र नक्की. नवी मुंबईतील बेकायदा इमारतींवरून थेट राजकारणाचा स्फोट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आता हायकोर्टाची सरळ विचारणा. कोणत्या अधिकारात तुम्ही कारवाई रोखली, असा थेट सवाल कोर्टाने शिंदेंना केला आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.